नमस्कार मित्रांनो, आपलं महाराष्ट्र राज्य भारतातील तिसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं राज्य आहे आणि आपल्या महाराष्ट्र राज्यात एकूण 36 जिल्हे आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का आपल्या महाराष्ट्र राज्यातील 5 सर्वात मोठे जिल्हे कोणते आहेत? तर आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठे असणारे टॉप 5 जिल्ह्यांची माहिती. कोणता जिल्हा सर्वात मोठा आहे, कोणत्या जिल्ह्याचे क्षेत्र किती आहे आणि कोणत्या जिल्ह्याचं काय वैशिष्ट्य आहे, ही सर्व माहिती तुम्हाला आज या व्हिडिओमधून भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1 वर आहे गडचिरोली जिल्हा. जलसंपत्ती, आदिवासी संस्कृती आणि नैसर्गिक सौंदर्यासाठी प्रसिद्ध असणारा हा जिल्हा. या जिल्ह्याचा 75% भाग जंगलाने व्यापलेला आहे. या जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ 14,412 चौरस किलोमीटर इतकं आहे. या जिल्ह्यात एकूण 12 तालुके असून या जिल्ह्याचे खासदार डॉक्टर नामदेव किरसान हे आहेत. नंबर 2 वर आहे सोलापूर जिल्हा. वस्त्र उद्योग, धार्मिक स्थळं आणि चादरीसाठी प्रसिद्ध असणारा हा जिल्हा. या जिल्ह्यात एकूण 11 तालुके आहेत. 14,895 चौरस किलोमीटर क्षेत्र असणाऱ्या या जिल्ह्याचे खासदार प्रणिती शिंदे या आहेत. नंबर 3 वर आहे नाशिक जिल्हा. द्राक्ष, कांद्याच्या शेतीसाठी आणि धार्मिक महत्वासाठी प्रसिद्ध असणारा हा जिल्हा. याचे एकूण क्षेत्रफळ 15,530 चौरस किलोमीटर इतकं आहे. या जिल्ह्यात एकूण 15 तालुके असून याचे खासदार राजाभाऊ पराग, प्रकाश वाजे हे आहेत. नंबर 4 वर आहे आपल्या सर्वांचा आवडता पुणे जिल्हा. शिक्षण, IT park, इतिहास आणि पर्यटनासाठी प्रसिद्ध असणारा हा जिल्हा. इथं तुम्हाला पुण्यातील मराठाशाही वारसातलं महत्त्व, पेशवे काळातील इमारती पाहायला मिळतील. 15,443 चौरस किलोमीटर क्षेत्रफळ असणाऱ्या या जिल्ह्यात 15 तालुके असून या जिल्ह्याचे खासदार मुरलीधर मोहोळ हे आहेत. आणि नंबर 5 वर आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा, तो म्हणजेच आहिल्यानगर, ज्याला पूर्वी अहमदनगर म्हणून ओळखले जायचं. ऐतिहासिक वारसा, धार्मिक पर्यटन आणि साखर उद्योगासाठी प्रसिद्ध असणारा हा जिल्हा. या जिल्ह्याजवळच भारतातील सर्वात प्रसिद्ध शिर्डी साईबाबांचं मंदिर आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या एकट्या जिल्ह्यात 15 पेक्षा जास्त साखर कारखाने आहेत. 17,048 चौरस किलोमीटर क्षेत्रफळ असणारा हा जिल्हा. या जिल्ह्यात एकूण 14 तालुके आहेत. तर या जिल्ह्याचे खासदार निलेश लंके हे आहेत. तर मित्रांनो, हे होते आपल्या महाराष्ट्रातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे 5 जिल्हे. तर मित्रांनो, तुमचा आवडता जिल्हा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.